आंदोलन. भानुदास पवार, जिल्हा प्रतिनिधी. नमस्कार, मी भाग्यश्री, Maharashtra news twenty four लाईव्हमध्ये आपले स्वागत करते. महाराष्ट्र गरीब ग्रेट संघटनेच्या वतीने दिनांक एकोणतीस अकरा दोन हजार चोवीस रोजी दिलेल्या निवेदनाची संबंधित अधिकारी पंचायत समितीने दखल घेतली, परंतु अंमलबजावणी न केल्यामुळे दिनांक तीस बारा दोन हजार चोवीस सकाळी दहा ते संध्याकाळी पाच वाजेपर्यंत संघटनेचे संस्थापक अध्यक्ष दिलीप गायकवाड यांनी स्वतःला साखळदंडाने बंदिस्त करून संपूर्ण ग्रामपंचायतमध्ये आंदोलन केले. यामध्ये काही प्रमाणात ग्रामपंचायती बंद अवस्थेत आढळल्या, तर काही ग्रामपंचायती बंद असलेल्या अवस्थेत असूनही वारंवार ग्रामपंचायत बी डी ओला निवेदन देऊन सुद्धा हे कर्मचारी ऐकत नाहीत. या विरोधात दिलीप गायकवाड यांनी स्वतःला साखळदंडाने बंदिस्त करून एक अनोखे आगळे वेगळे असे आंदोलन केले. यामध्ये प्रामुख्याने सदर ग्रामपंचायत ही सकाळी दहा ते संध्याकाळी पाच वाजेपर्यंत उघडी ठेवून ग्रामीण भागातील जनतेचे काम पूर्ण करण्यात यावे, तसेच कुठल्याही प्रकारची ग्रामपंचायत बंद न ठेवता ती सुरू ठेवण्यात यावी, तसेच बी डी ओच्या आदेशाने संबंधित ग्रामपंचायतमध्ये कर्मचाऱ्यांचे कामाचे वेळापत्रक असणे सुद्धा आवश्यक असल्याचे कळते. सदर घटनेची अंमलबजावणी न झाल्यामुळे सुशासन अभियान पूर्ण मेहकर तालुक्यामध्ये राबविले. सदर अभियान दरम्यान कुठलाही अनुसूचित अनुसूचित प्रकार घडला तर त्याची पूर्णतः जबाबदारी संबंधित अधिकाऱ्यावर राहील, याची संबंधित अधिकाऱ्यांनी नोंद घ्यावी, असे निवेदन महाराष्ट्र गरीब ग्रेट संघटनेच्या वतीने देण्यात आले. यामध्ये प्रामुख्याने संघटना प्रमुख दिलीप गायकवाड, गजानन मेटांगडे, साखळकर, रजाक भाई इत्यादी असंख्य कार्यकर्ते व पदाधिकारी आंदोलनामध्ये सहभागी होते. संपूर्ण राज्यात कागदी कप व प्लास्टिकवर बंदी असल्याचे राज्य शासनाने जाहीर केले व त्याची अंमलबजावणी म्हणून बुलढाणा जिल्ह्याचे जिल्हाधिकारी यांनी सात डिसेंबर रोजी संपूर्ण प्लास्टिकवर कागदी कप व प्लास्टिकचे कप, ग्लास यावर बंदी असताना देखील पंचायत समितीमध्ये निवेदन घेतेवेळेस बी डी ओ उपस्थित नसल्याने त्यांचे सहकारी कृषी विभागाचे अधिकारी श्री मेटांगडे यांनी सदर संघटनेचे निवेदन स्वीकारले, परंतु कागदी कपचा संबंधित कार्यालयात सर्रास वापर होताना दिसत असल्यामुळे असे दिसते की जिल्हाधिकाऱ्याच्या आदेशाला मेहकर पंचायत समिती कार्यालयामध्ये कागदी कपाचाच वापर सिद्ध होते की वरिष्ठाच्या आदेशाची ही तर पायमल्ली म्हणावीच लागेल, हे यावरून सिद्ध झाले. तर बघूया आंदोलनकर्ते यांची थेट मुलाखत. मुलाखत रामेश्वर खरातसह छायांकन प्रतिनिधी भानुदास पवार. संपूर्ण बातमी बघा आणि यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. Maharashtra news twenty four live करता प्रतिनिधी भानुदास पवार तसेच रामेश्वर खरात यांच्यासह मी आपली रजा घेते. भेटूया पुढील बातमी सत्रात. नमस्कार.
साखळ दंड बांधण्याचं नेमकं कारण काय?
महाराष्ट्रामधील नव्हे तर देशामधील लोकसंख्येची वाढीव प्रणाम प्रमाण आणि त्या लोकसंख्येच्या वाढीव प्रमाणामध्ये या जनतेची झालेली वाढीव समस्या, या समस्यांना घेऊन या महाराष्ट्र गरीब ग्रेड संघटनेची स्थापना झालेली आहे. जनता या ठिकाणी अतोनात त्रस्त आहे. अनेक समस्या या ठिकाणी जनतेच्या उद्भवलेल्या आहेत. अशा समस्या उद्भवलेल्या असताना महाराष्ट्र गरीब ग्रेड संघटनेच्या वतीनं प्रत्येक खेड्यावर जाऊन आमचे पदाधिकारी, ग्राम आमच्या संघटनेचे कार्यकर्ते सतत अहोरात्र या जनतेच्या हितासाठी काम करत आहेत, देशी हितासाठी काम करत आहेत. असे फिरत असताना आणि सर्वेक्षण करत असताना ग्रामपंचायतवर गेलो तर ग्रामपंचायत त्या बंदावस्थेमध्ये असते. मग बंदावस्थेमध्ये असताना त्या ठिकाणी कर्मचारी उपस्थित नसतात आणि उपस्थित नसतात तर मग आम्ही एका वर्षापासून संघटना माननीय गटविकास अधिकारी साहेबांना सतत निवेदन देऊन की बस तुम्ही सुशासन राबवा, या ठिकाणी आम्हाला सुशासन पाहिजे. आणि या सुशासन संदर्भातून ग्रामपंचायत सकाळी दहा ते पाच वाजेपर्यंत एकही मिनिट दहा वाजायला एक मिनिट कमी नसावा, तर दहा वाजेपासून पाच वाजेपर्यंत या ठिकाणी ग्रामपंचायत चालू पाहिजेत आणि कर्मचारी उपस्थित पाहिजेत. म्हणून आम्ही सतत एक वर्षापासून इथे मागणी करतो. साहेबांनी आमच्या मागणीवर एक लेखी पत्रक ग्रामसेवक लोकांना काढलं, पण ग्रामसेवक लोकांनी त्याची अंमलबजावणी केली नाही, याची आम्हाला खंत वाटते. मग आम्ही परत साहेबांना विचारलं की साहेब, तुमच्या पत्राचं जर या ठिकाणी अशी केराची टोपली दिल्या जात असेल तर तुमच्या अधिकाराचं या ठिकाणी आम्हाला विचार करावा लागेल. आणि त्यांना सांगितलं की हे कर्मचारी स्वतःला बंदिस्त होतात, त्यांना दहा वाजून पाच म्हणजे दहा पासून ते पाच वाजेपर्यंत ज्या वेळेला आपण ग्रामपंचायतला राहा म्हटलं तर त्यांना कसं वाटते की आम्ही बंदिस्त राहतो. म्हणून मी साहेबांना सांगितलं ते बंदिस्त राहत नसतील तर मी स्वतःला साखळ दंडाने बांधून घेतो आणि दहा ते पाच वाजेपर्यंत शासनाच्या नियमापर्यंत मी स्वतःला बांधून घेतो आणि जोपर्यंत हे सुशासन राबवत नाही तोपर्यंत हे अभियान या ठिकाणी चालू राहणार आहे.
बरं, आपण अ, सकाळी दहा वाजतापासून अ, आंदोलन चालू केलेलं आहे.
सकाळी शेलगाव नगरी, तालुका मेहकर येथील शेलगाव नगरीपासून माझं राहतं गाव, तेथून पावणे दहा वाजतापासून आम्ही या ठिकाणी निघालेलो आहे. प्रत्येक ग्रामपंचायतला आम्ही भेटी देत गेलो. पहिले शेलगावला दिली, शेलगावची ग्रामपंचायत पूर्णपणे चालू उपस्थित आणि सर्व कर्मचारी त्या ठिकाणी उपस्थित आम्हाला आढळले. तिथून आम्ही आरेगावला गेलो. आरेगावला फक्त केवळ आणि केवळ कोण होता अध्यक्ष उपस्थित?
होते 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 ग्रामसेवक ग्रामसेवक आले ते.
हा हा तिथे पण कर्मचारी उपस्थित दिसले. तिथून आम्ही गोगावला गेलो. गोगावची स्पष्ट ग्रामपंचायत ही बंद होती, लॉक होती, तिथे कसल्याच प्रकारचं कोणी उपस्थित नव्हतं. बाहेर गेटला लॉक होता आणि अंदर गेटला लॉक होतं, अशी अवस्था त्या ठिकाणी. तिथून आम्ही पांगरखेडला गेलो. पांगरखेडला देखील आम्ही गेल्यानंतर ते ग्रामपंचायत खोलल्या गेली, बरोबर आहे. तिथून आम्ही बेलगावला गेलो, बेलगावचं सुशासन चांगलं वाटलं आम्हाला. तिथून आम्ही विठ्ठलवाडीला गेलो. स्पष्टपणे विठ्ठलवाडीची ग्रामपंचायत बंद अवस्थेत आहे, कर्मचारी कोणता उपस्थित नाही आहे. तर असं करत करत आम्ही बेलगाव इसवी इसवीची ग्रामपंचायत पूर्णपणे एकच कर्मचारी राठोड म्हणून एक हजर होता, बाकी कर्मचारी हजर नव्हते.
जवळपास आपण सकाळपासून आतापर्यंत किती ग्रामपंचायतला भेटी दिल्या?
हो, सांगतो. तर जवळपास आम्ही पंधरा ग्रामपंचायतला भेटी दिल्या, त्याच्यामध्ये आम्हाला दोन तीन ग्रामपंचायती चांगल्या वाटल्या, बाकीच्या बंद अवस्थेत आहेत.
ज्या ग्रामपंचायत तुम्हाला चांगल्या वाटल्या त्या कुठल्या गावच्या आहेत त्या?
हां, स्पष्ट सांगतो की एकच बेलगाव बेलगाव येथली ग्रामपंचायत ही चांगल्या प्रकारे दर्जेदार अशी ग्रामपंचायत आम्हाला त्या ठिकाणी वाटली आणि एक आरेगाव आरेगाव आणि बेलगाव, बाकी दूषित वातावरण आहे सर्व.
मग त्या दोन ग्रामपंचायत तुम्हाला ठीक आहे. मग आपण आता व्हिडिओला भेटते झालेला.
आता हा रिपोर्ट आम्ही हा जे अहवाल आणला हा अहवाल आम्ही साहेबांना देणार आहे, गट विकास अधिकारी साहेबांना. आणि या अहवालावर साहेब काय त्यांचं म्हणजे काय प्रतिक्रिया आम्हाला देतात ते बघून त्यांच्यावर जे उपस्थित नाहीत कर्मचारी यांच्यावर ते काय कारवाई करतात याकडे आमचं लक्ष केंद्रित आहे.
ठीक आहे. हे होते दिलीप गायकवाड, संस्थापक अध्यक्ष. यांनी आज जवळपास पंधरा ते वीस ग्रामपंचायतला भेटी दिल्या, परंतु इथे सर्व ग्रामपंचायत दोन तीन ग्रामपंचायत वगळता पूर्णतः बंद होत्या. आणि एक बरोबर आहे की जर ग्रामपंचायत जर बंद असतील तर सामान्य जनतेचे काम होणे मात्र नाही. आणि ग्रामपंचायत बंद असले कारण असे आलेलं आहे समोर की बाहेर गावून जे ग्रामसेवक लोक येत असतील, जे कर्मचारी येत असतील, याच्यावर कुठल्या प्रकारे आळा नाही आहे. फक्त वरिष्ठाचा आदेश असतो. वरिष्ठाचा आदेश असला मात्र इथं पंचायत समिती, गट अधिकारी यांच्या आदेशाला केराची टोपली दाखवली जाते. याचं कारणही असंच आहे की त्यांच्या डोक्यावर, विशेषतः ग्रामसेवक त्यांचे अधिकारी जे असतील त्यांच्या डोक्यावर गट विकास अधिकारी.